नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आम्ही आता कुंभवडे हायस्कूल, रा बहादूर उमाकांत श्रीरंग देसाई विद्या मंदिर कुंभवडे इकडे मी आता इलेलो इकडे. आणि आज छत्री वाटप करतात आपल्या गावातील ग्रामस्थ बाबू मेस्त्री, अतुल जाधव यांनी शिंदे गटाकडून छत्री आणलेली आहेत. म्हणजे आता या शाळेतनं प्रत्येक शाळेतनं वाटप करणार आहोत. कुंभवडे ते उपळ्यापर्यंत वाटप आज छत्र्यांचा. तो पूर्ण व्हिडिओ मी तुमका या भागात दाखवणार आहे, कसे वाटप करतो तिकडे तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, रा बहादूर उमाकांत श्रीरंग देसाई विद्या मंदिर कुंभवडे या शाळेत आता छत्री वाटप होणार शिंदे गटाकडून. आणि आमचे गावचे ग्रामस्थ बाबू मेस्त्री आणि अतुल जाधव यांनी पुढाकार घेऊन हे छत्रे आणलेले आहेत या गावात. आपल्याच गावात नसून नाणार ते उपळ्यापर्यंत हे छत्रे वाटणार आहोत. आता पूर्ण व्हिडिओ मी तुमका या भागात दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, शाळेतले विद्यार्थी आता इकडे त्यांच्या हॉलमध्ये इकडे बसलेले आहेत आणि आता इकडे छत्री वाटप होणार त्याच्यासाठी इकडे हॉलवरती इलेले आहेत वरती. हे बघा, हे शाळेतले आपल्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत इकडे.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सर्व मान्यवर, सर्व विद्यार्थ्यांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आज इथे पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित संतोषजी अग्रेस यांनी सुद्धा व्यासपीठावरती यावं अशी मी त्यांना विनंती करतो. याचबरोबर बाबू मेस्त्री यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनीही व्यासपीठावरती यावं. भूषण नारकर यांनी व्यासपीठावरती यावं अशी मी त्यांना विनंती करतो. व्यासपीठावरती यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. खर तर एखाद्या जिल्ह्याला एखादं नेतृत्व लाभणे ही आपल्यासाठी भाग्याची गोष्ट असते. नामदार उदयजी सामंत यांचं आपण सगळेजण जे काम आहे ते आपण बघत आहोत. गोरगरिबांना किंवा ज्या व्यक्तीला गरज आहे त्या व्यक्तीपर्यंत मदत पोहोचवणे, विद्यार्थ्यासाठी कार्य करणे, शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा कार्य करणे. खर तर मला सांगायला आनंद वाटेल की आमच्या शिक्षकांच्या सुद्धा काही समस्या असतात, शिक्षकांच्या सुद्धा समस्या असतात की आपण तर विचार केला नसतो की खरंच मग शिक्षकांच्या सुद्धा काही कौटुंबिक, काही घरगुती किंवा ऑफिशियल काही समस्या असतील का? तर आमच्या सुद्धा समस्या सोडवण्याचं काम नामदार उदयजी सामंत हे नेहमीच करतात. याबद्दल आम्हा सगळ्यांना आदर आहे, त्यांचा आनंद आहे. कारण आम्ही सुद्धा संघटनेमार्फत ज्या वेळेला उदयजी सामंत साहेब यांची भेट घेतो त्यावेळेला शिक्षण अधिकारी असतील किंवा वेतन पथक असेल आमचं, आमच्या सुद्धा काही अडचणी असतील तर त्यावेळेला सुद्धा ते लगेच सभा घेऊन आमच्या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करतात. एवढंच आज या ठिकाणी मी सांगेन. आणि विद्यार्थ्यासाठी सुद्धा त्यांनी किंवा विद्यार्थ्यांना आजच्या काळामध्ये गरज कशाची आहे नेमकी, तर सध्याचे दिवस हे पावसाचे दिवस आहे, तर त्या विद्यार्थ्यांना एक मदत व्हावी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मदत व्हावी यासाठी उदयजी सामंत साहेब आणि आपले जे किरणजी सामंत साहेब आहेत यांच्या मार्फत आपल्याला छत्री वाटप करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या आपल्या गावचे शाखा प्रमुख आदरणीय संतोषजी आगरे यांचं स्वागत आमचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री कोले सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. याचबरोबर आपल्या गावचे ग्रामस्थ आणि कुंभवडे गावचे दुसरे शाखा प्रमुख आदरणीय बाबूजी मेस्त्री यांचं सुद्धा कोले सरांनी स्वागत करावं अशी मी त्यांना इथे ते विनंती करतो. याचबरोबर सुहासजी सुभाषजी कोळे साहेब हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. यांचं सुद्धा आदरणीय मुख्याध्यापक सरांनी इथे स्वागत करावं अशी मी त्यांना इथे विनंती करतो. याचबरोबर भूषणजी यांचं सुद्धा इथे सन्माननीय मुख्याध्यापक सर इथे स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. याचबरोबर अवधूत लिंगायत साहेब यांचं सुद्धा स्वागत इथे करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर सुरेश हसरेकर साहेब यांचं सुद्धा स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. याचबरोबर ज्यांना आम्ही आबा या नावाने ओळखतो असे आमचे आबा यांचं सुद्धा स्वागत आदरणीय आदरणीय आमच्या मुख्याध्यापक सरांनी करावं अशी मी त्यांना ते विनंती करतो. याचबरोबर अतुलजी जाधव हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. यांचं सुद्धा स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. याचबरोबर अशी मी त्यांना विनंती करतो. याचबरोबर मोहनजी गुरव हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत करावं अशी मी सरांना विनंती करतो. राहिले. भाऊ जाधव हे सुद्धा इथे उपस्थित आहेत या कार्यक्रमासाठी आवर्जून यांचंही स्वागत करावं अशी मी सरांना विनंती करतो. सन्माननीय सन्माननीय सूर्या गुरव हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. यांचंही स्वागत करावं अशी मी सरांना विनंती करतो. आणखी एक विद्यार्थी कोणाचं नाव चुकून उकून राहिलं असेल तर क्षमस्व. याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचंही स्वागत राहिलेलं आहे. मी कुंभार सरांना विनंती करतो की त्यांनी आपले मुख्याध्यापक आदरणीय कोले सर यांचंही स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सतत आपल्याशी संबंधित असतात. वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपल्याकडे ते येतात, व्हिडिओ शूट करतात, आपल्याला ते सेंड सुद्धा करतात आणि आपली शाळा, आपलं गाव संपूर्ण राज्यभरामध्ये नव्हे तर पूर्णपणे भारतामध्ये फिरवतात. असे आपले सुभाषजी गुरव यांचं सुद्धा स्वागत आदरणीय SS Gurav सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार सगळ्यांना. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सामाजिक कार्यकर्ते सुहाजी कोरे, भूषणजी, बाबूजी मिस्त्री, संतोष आगरेजी, अन्य सर्व नावं आता घेता येणार नाही. सर्वांचं मनापासून माझ्या प्रशालेमध्ये माझ्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजचा हा कार्यक्रम नामदार मंत्री उदयजी सामंत यांच्या मार्फत त्यांचे किरणजी भैया सामंत त्यांचे भाऊ या सर्वांच्या वतीनं हा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे हा एक अतिशय उत्तम असा हा कार्यक्रम आहे. सामाजिकतेचं भान या भावनेतून विद्यार्थ्यांना काय देता येईल तर विद्यार्थ्यांची गरज ओळखून माननीय आमदार उदयजी सामंत यांनी आणि त्यांचे बंधू भैयाजी सामंत यांनी आमच्या विद्यार्थ्यांसाठी छत्री वाटप हा कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये अगदी मनापासून या ठिकाणी आवर्जून देऊन आमच्या मुलांना मदत करण्याचा एक स्तुत्य उपक्रम राबवला, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक धन्यवाद देतो. सामाजिकतेचं भान आणि समाजातलं नेमकी गरज काय आहे, विद्यार्थ्यांसाठी ही गरज काय आहे आणि ही गरज ओळखून अशा सामाजिक संस्था काम करतात, त्यापैकीच ही एक संस्था म्हणूया आपण. या संस्थेमार्फत आमच्या विद्यार्थ्यांना ही छत्रीचं वाटप होत आहे. खरोखरच मला आनंद होतोय की आतापर्यंत मला वाटतंय अशा पद्धतीचा कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये झालेला नव्हता, म्हणजे आमच्या शाळेमध्ये झालेला नव्हता. पण हा पहिला कार्यक्रम आहे की अशा सामाजिकतेच्या भावनेतून आणि सामाजिक त्याच्या कार्यातून आमच्या मुलांसाठी उपयोगी वस्तू म्हणजे पावसाळ्यातले दिवस आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पाठीमागे छत्री मिळेलच असं सांगता येत नाही. विद्यार्थ्यांची परिस्थिती फार नाजूक असते हे प्रत्येकाला आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना माहीत आहे. पण काही विद्यार्थी 10-15 वर्षाची छत्री घेणार सुद्धा विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात. 2-4 वर्षात ती छत्री काय होती अवस्था, पण त्याला अशी काहीतरी वेगळी डागडुजी करून वापरण्याचा प्रयत्न आमचे विद्यार्थी करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी विचार घेता हा एक उत्तम असा प्रयोग किंवा उत्तम असं कार्य त्यांच्या मार्फत होत आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. आणि जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम त्यांच्या वतीनं जो चालू करण्यात येत आहे ते त्यांच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना हे छत्री वाटप आपल्याला करता येईल देण्याचा हा त्यांचा छत्री वाटप करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मुख्याध्यापक यांच्या हस्ते सर्वप्रथम छत्री वाटप होत आहे. चल रे, चल कस्तुरी. सन्माननीय एन जे राणे सर यांच्या हस्ते छत्री वाटप होत आहे. अरे वाजवा टाळ्या. भाऊ गुरव यांच्या हस्ते छत्री वाटप होत आहे. जाधव. या पाचवीचे सर्व विद्यार्थी इथे ओळख असेल, पाचवी सगळे ओळख येतात. सन्माननीय कुमार सर यांच्या हस्ते छत्री वाटप होत आहे. सन्माननीय शिवाजी तांबे यांच्या हस्ते छत्री वाटप होत आहे. आमचे यमुना सर यांच्या हस्ते छत्री वाटप होत आहे. सन्माननीय आबा यांच्या हस्ते छत्री वाटप होत आहे. सन्माननीय एस एस गुरव सर यांच्या हस्ते छत्री वाटप होत आहे. बरोबर आहे. बाबू मिस्त्री यांच्या हस्ते छत्री वाटप होत आहे. सन्माननीय एस एस कांबळे सर यांच्या हस्ते छत्री वाटप होत आहे. तिकडे द्या, तिकडे द्या, तिकडे तिकडे तिकडे. सन्माननीय इयत्ता सहावीचे विद्यार्थी ओळख करायचे. सहावी योगेश तांबे यांच्या हस्ते छत्री वाटप होत आहे. इयत्ता सातवीचे विद्यार्थी मुलगा सातवी ओळख असेल तर ओळख. मागे मागे, सातवी मागे, सातवी मागे.
फक्त सहावी अगोदर. सन्मान्य संतोषजी आगरे यांच्या हस्ते छत्री वाटप होते. आदरणीय कोवळे साहेब यांच्या हस्ते छत्री वाटप होते. चला, आठवी, आठवी मुलं. फोटो काढू दे ग व्यवस्थित त्यांना. असं उभं राहायचं, असं असं तिकडे.
हे बघा, छत्री वाटप झालेलं आपल्या कुंभवडे हायस्कूलमध्ये. पोरगेवर छत्री घेऊन उभे दाखवतात छत्री.
नामदार उदयजी सामंत साहेब आणि त्यांचे बंधू, ज्याला भैया सामंत म्हणून आपण ओळखतो, म्हणजे किरण सामंत साहेब यांच्या वतीने आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. मी मान्यवरांना असं सांगू इच्छितो, असेच आपले प्रेम, असेच आपले प्रेम, सदिच्छा शुभेच्छा, मोलाची साथ निरंतर राहो अशी मी आशा बाळगतो.
आज आमच्याही गावामध्ये नवीन नेतृत्व उदयाला येत आहेत आणि त्यांची ओळख आज आम्हाला या कार्यक्रमातून झालेली आहे. मी या नव्या नेतृत्वासाठी विद्यार्थ्यांना सांगेन, जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या. आपल्या गावात निर्माण झालेले आहेत आणि त्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली आहे. सर्वप्रथम आमचे मित्र संतोष आगरे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वप्रथम शाळेच्या वतीने मी त्यांचे इथे आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्यांना आम्ही बाबू मेस्त्री म्हणून ओळखतो, त्यांचं खरं नाव आहे संदीप पांचाळ साहेब, पण आमच्या मुखातलं नाव आहे बाबू मेस्त्री. तर त्यांचेही मी शाळेच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. हेही शाखा प्रमुख आहेत, हे आज आम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून समजलेलं आहे. त्याचप्रमाणे सुहास कुरे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. भूषण साहेब, अवधूत लिंगायत साहेब, सुरेश हसोळकर साहेब, आमचे लाडके आबा आबा गोटनकर म्हणजे चंद्रकांत गोटनकर, मोहनजी तांबे, योगेश तांबे, भाऊ जाधव, आमचा विद्यार्थी चेतन पारले, त्याचप्रमाणे अतुल जाधव, हे सगळे तळमळीचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. सूर्याजी गुरव आणि आजच्या या कार्यक्रमाचं पूर्ण छायाचित्रण करणारे सुभाषजी गुरव आणि हे सगळे उपस्थित मान्यवर, या सर्वांचं मी शाळेच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमच्या संस्थेच्या वतीने या ठिकाणी मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो.
मुद्दामून एकच बोलायचं आहे, या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व गुरुवर्य आम्हाला यांनी बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल आमच्या संस्थेतर्फे, शिवसेनेतर्फे त्यांचा आम्ही आभार मानतो आणि ते कार्यक्रम संपवतो.
बघा, छत्री वाटप तुमका दाखवतो इकडे आता जिल्हा प्राथमिक शाळा कुंभवडे नंबर 1 मराठी शाळा आणि इकडेही आता छत्री वाटप करणार आहोत. नाणार ते उपळा या प्रत्येक शाळेत हे छत्री वाटप करणार आहोत. आता तुमका इकडचा भाग दाखवते मी. हे बघा, शाळेचं मेन गेट आहे इकडे. छत्री घेऊन चाललेत आतमध्ये मुलांका दिवसाठी.
हायस्कूलचा कार्यक्रम आटोपात घेतला आहे. आता मराठी शाळेमध्ये उदय सामंत, आमदार उदय सामंत उद्योगमंत्री यांच्या प्रयत्नाने, भैयाजी सामंत, किरण सामंत यांच्या प्रयत्नाने आम्ही छत्री वाटप करत आहे प्रत्येक शाळेमध्ये, प्राथमिक शाळेमध्ये. नाणार ते कुंभवडा, तारळ हे सगळा एरिया आम्ही वाटप करत चालू करत. तर चालू करूया ना. हे उशीर घे, हे घे, ये ये पुढे पुढे.
ओजस तिकडे नाही, ओजस पुढे.
ए तुम्ही या इकडे.
इकडे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. ए छत्री घे, छत्री घे हातात.
बाबा इकडे.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
बघा, छत्री वाटप चालू झालेला. मुलांका आता इकडे छत्री देतो तिकडे. आमचे शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत, बाबू मेस्त्री म्हणून. हे बघा, छत्री वाटप झालेलं आपल्या मराठी शाळेवर, एक नंबर शाळा कुंभवडे गावची. आणि मुला इकडे आनंद घेतात इकडे छत्री उघडून. नमस्कार मंडळी, जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.